नाही, मी तुला सोडणार नाही.
सो फायनली आज आम्ही आमच्या आवडत्या फळाकडे आलोत. म्हणजे संत्रा आम्हाला आवडतं, पण आता आम्ही डाळिंबकडे आलोत आणि आम्ही डाळिंब नीट बोलतो. बाबा काय आहे? डांबरच बोलतो. तुम्हाला मला भेटायचं असेल तर डाळिंब घेऊन या, संत्र घेऊन या, तरच या, परत नाही, तरच या, तरच या. आपण जत्रेला गेलेलो आठवत आहे का? ए, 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 कशी होती ती होडी? कशी, कशी करत होती? आकाश पाळणा कसा फिरायचा? एखादा स्वतःचा ना आकाश पाळणा किंवा एखादी ती होडी विकत घ्यावी. काय बोलते तू? पार्टनरशिप देशील मला? Deal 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 deal. लोक मला बोलतात की क्रिशा तुला उलटी बोलते, तू माझ्याबद्दल इज्जत करते की नाही? करतेस की नाही इज्जत? मामी बघू एखादी, तुला चालेल मामी आली तर? हम्म? बाहेर कोणतरी पोपो पोपो वाजवते, आम्ही इकडे रिॲक्ट करतोय. मला सांग, तू मला परत पांचट बोलणार की नाहीस? मी जाऊ मग आता?
Pantat, pantat,
मी जाऊ का? मी जाऊ का?
pantat.
मी जातो, मी जातो आता. काय गुड्डी? गुड्डू गुड्डू बोलते मला.
Didi, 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 Didi.
तुझ्या.